बढिया मस्त फोडणीचा भात. आणि स्टुडंटसाठी किंवा पटकन काहीतरी सकाळी हवं असेल, आदल्या दिवशीचा उरला असेल भात, तर तो उरलेला भात जास्त छान लागतो, एवढं लक्षात ठेवा. कित्येकदा रात्री आपल्याकडे साधा भात उरतो किंवा स्टुडंट्स जे असतात त्यांच्याकडे बाहेरून मागवलेला जिरा राईस किंवा प्लेन राईस असतो तो उरतो. मग त्याचं काय करायचं, दाल नसते त्याच्याबरोबर. फोडणीचा साधा सरळ सोपा असा भात करायचा की ज्यांनी एक वेळेचं तुमचं जेवणसुद्धा होऊ शकतं. चला करूया. तेल, मोहरी, हिरवी मिरची आणि हिरवी मिरची व्यवस्थित झाल्यानंतरच कांदा घालायचा, बारीक चिरलेला कांदा. ह्याला व्यवस्थित ब्राऊन करायचं आणि आत्ता यामध्ये थोडंसं आपण मीठ घालूयात, म्हणजे कांदा लवकर ब्राऊन होतो. कांदा लाल झाल्यावर त्यामध्ये थोडीशी हळद, हिंग, कोथिंबीर आणि मी यामध्ये थोडंसं पाणी घालतो, जेणेकरून हा मसाला जो आहे तो एकत्र होतो आणि भाताला सुद्धा व्यवस्थित लागतो. आणि हा तयार भात. पाणी जर घातलं नाही तर भात थोडा कोरडा कोरडा होतो. हा छान वाफ सुटल्यानंतर यामध्ये थोडी साखर, थोडं मीठ, मीठ हाती थोडं घातलं होतं लक्षात घ्या, आणि अगदी थोडासा असा लिंबाचा रस, कोथिंबीर. गरमागरम फोडणीचा भात आणि त्याबरोबर लोणचं किंवा चटणी. That's it. हा आहे khasiyatbazaar. ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा. बढिया मस्त फोडणीचा भात आणि स्टुडंटसाठी किंवा पटकन काहीतरी सकाळी हवं असेल, आदल्या दिवशीचा उरला असेल भात, तर तो उरलेला भात जास्त छान लागतो, एवढं लक्षात ठेवा. आणि पाहत राहा Masteer Recipes.